रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी, रामकथा प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. अशी सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीराम कथेचा पूर्णाहुतीचा दिवस. गेली सहा दिवस तुम्ही आम्ही सर्व रामकथा चिंतन करण्याच्या संबंधाने एकत्रित आलेलो. थोर संत, सर्वांचं श्रद्धास्थान मारुती बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं, सर्व भाविक मंडळीच्या एकोप्यानं, आमच्या हरिभक्तिपरायण महेश महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली घडवून आलेला दिव्य आणि भव्य असा रौप्य महोत्सव वर्षानिमित्ताने हा सोहळा, यामध्ये सर्वांच्या वतीनं महेश बाबांनी दिलेल्या निमंत्रणामुळे गेली सहा दिवस तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, फडकरी मंडळी, वारकरी मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, मोठी मोठी मंडळी, पाटील मंडळी, लांबून आलेले जाणते श्रोते, या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आपण कालपर्यंत कथा श्रवण केलेली आहे सीता शोध. आज नियोजित वेळेत रावण वध आणि राज तिलक पर्यंतची कथा पूर्ण करायची आहे. सीतेचा शोध हनुमानजी लावतात. हनुमानजीच का लावतात महेशजी? याचं कारण आहे, हनुमानजी संत आहे, सीता शांती आहे. संतालाच माहिती आहे शांती कुठं आहे. जिथे शोक नाही, जिथे शांती असते तिथे शोक नसतो. शांती अशोकात आहे, शोकात नाही. म्हणून रावणानं जरी चोरून नेली तरी दरबारात नाही ठेवता आली शांती. शांती अशोकात ठेवावी लागते. त्या अशोकातल्या शांतीचा शोध संत लावतात.
आणि जाताना नमस्कार करून चलता हूं मा. लंका पेटवून झाल्यावर एवढ्या सीतामाईच्या डोळ्याला धारा लागल्या. इतके दिवस झाले कोणी जिव्हाळ्याचं भेटलं नव्हतं. आईपासून लेकरू जाताना आईला जसं दुःख होतं तसं सीतामाईचे डोळे भरून आले. हनुमान, तू आया तो राहत मिली थी, ये चूड़ामणि मेरे प्रभु को दिखाना, धनुष बाण की याद दिलवाना, और और क्या माँ, मेरे लखन के चरणों में दंड प्रणाम कहना. आता हनुमान जीला राहवलं नाही. लखन के चरणों में दंड प्रणाम, वो आपको माँ मानता है, मैं भी उसको बेटा मानती हूँ. तो माँ बेटे को आशीर्वाद देते हैं, हाँ, लेकिन आज जवाब मिल गया कि मेरा बेटा लखन दंड प्रणाम करने लायक है. कारण कारण आम्ही वनवासात येताना दीर भावजयानं प्रतिज्ञा केली होती, वहिनी चौदा वर्षाच्या वनवासात आपण दोघांनाही दादाचं चरण सोडून दुसरीकडे दृष्टी जाऊ द्यायची नाही, आमची प्रतिज्ञा होती. अयोध्या सोडताना मी नापास झाली, मी माझ्या मालकाचं चरण सोडून हरण बघितलं म्हणून मला इथं यावं लागलं. आज कळलं माझा लक्ष्मण दंडवत, मी त्याला नको तसं बोलली ना, त्याचं फळ भोगते म्हणावं तुझी भावजई, बस माझा दंड प्रणाम. हनुमानजीचे डोळे भरून आले. अलीकडे येतात सर्वांच्या समवेत हनुमानजी रामचंद्र प्रभूपर्यंत पोहोचले. चूडामणी दाखवला. कैसे सीता? मैं ब्रह्मचारी हूं भगवान. उत्तर पहा मारुतीरायाचं, संसारियों के सुख दुख का मुझे स्वानुभव नहीं, लेकिन आप कहते हो तो इतना बताता हूं, केवल धरा की बेटी इतना दुख सहन कर सकती है. बहुत दुख है मेरी मां. सुग्रीव जी खड़े हो गए. प्रभु जी युद्ध करना है, तयारी करो. इथपर्यंत आपण काल कथा श्रवण केलेली आहे. सर्व वानर सेना घेऊन प्रभूजी समुद्राच्या काठाला येऊन पोहोचले. इकडे लंकेतल्या घराघरात घराघरात दबक्या आवाजात चर्चा चालू झाली. का रे, ज्यानं एकट्यानं गाव पेटवलं तो सेवक आहे म्हणे, दुसरा उभा राहायचा, सेवक हा, आणि सेवकानं एकट्यानं पुरं नगर पेटवलं तर मालक आल्यावर कसं गावाचं होईल? ही चर्चा बारीक आवाजात चालली, कोणाला सांगू नका. वहा निशाचर रही ससंका, जपत जारी गई कपिलंका, निज निज ग्रह सब करई बिचारा, नहीं केर उबारा, जासु दूत बल बरने न जाई, सोई आए पुर कौन भलाई. अरे ज्याच्या सेवकाचं सामर्थ्य वर्णन करायला शब्द नाही आपल्याकडे, तर मालक कसा असेल? आता रावणानं तातडीची मीटिंग बोलवली, आपत्कालीन. महादेवराव गाव पेटलं होतं ना, आपत्कालीन सभासद. हा रावणाचा आवाज आहे, महेशजी पाहू नका माझ्याकडे. मीटिंग. वो बंदर अकेला आया था, पूरा गांव जला करके चला गया, तो बताइए क्या किया जाए? सभासद उठले, चिंता क्यों करते हो सरकार, हम मर्द बैठे हैं. त्याच मीटिंग मध्ये बिभीषणजी ते कॅबिनेट होते, तेही उठले, हात जोडले, भैया अविनय हो तो क्षमा करे. मीटिंग लक्षात येईल ना तुमच्या? हा बस. ये सब तुम्हारे सभासद आज हनुमान के गैर हाजिरी में बकवास कर रहे मीटिंग में. कल अकेला हनुमान पूरा गांव जला रहा था, भैया ये सब मर्द कहाँ गए थे, सोए थे? हा मुद्दा रावणाला पटला. मी तिथेच होतो म्हणून सांगतो सगळे. शाबास बिभीषण शाबास, सच है तेरा. मीच नव्हतो, तुम्ही होते. उगच भेटी झाल्या का पुन्हा आपल्या लोहाऱ्यात? तुम्ही झाले रामराजे, आम्ही वानरेच्या फौजे. तुम्ही यशोदेचा बाळ, आम्ही नऊ लक्ष गोपाळ. तुम्ही आले पंढरपुरी, मग आम्ही झालो वारकरी. भेटी आहे, जाऊ द्या, कीर्तन होऊन बसेल दुसरं. तसंच चालतंय बाबाच. माझा ऐकाल दादा, सांग तर. आता भावार्थ रामायण एकच ओवी सांगतो. हात जोडले बिभीषणानं दरबारात भावाला, दादा नाथराय शब्द वापरतात. रिगाल्या श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचेल प्राण, कुंभकर्ण जगेल. बस एवढं ऐका दादा, रामाला शरण जा, कल्याण होईल आपलं. रामाला शरण शब्द ऐकल्याबरोबर रावण खाली उतरला आणि बुट्टा भरली लात घातली कमरड्यात बिभीषणाच्या, खाली पाडला. ही कथा सांगता सांगता महादेवजी रडायला लागले. पार्वती आईनं विचारलं, कथा सांगताना रडता का तुम्ही? लात घातली ना बिभीषणाच्या कमरड्यात, मग रडता का? तुला नाही माहिती पार्वती, बिभीषण कोण आहे? कोण आहे? साधू आहे.
आणि असा नियम आहे, ज्या राज्यामध्ये माझ्या साधू संतांचा अपमान होतो त्या राजाचा नायनाट व्हायला वेळ लागत नाही.
साधु अवज्ञा तुरत भवानी, साधु अवज्ञा तुरत भवानी।
तुरत भवा
साधु अवज्ञा तुरत भवानी, साधु अवज्ञा तुरत भवानी।
साधू अव तुरत भवा
कर कल्याण अखिल कहानी,
कर कल्याण अखिल के हानी.
कर कल्याण अखिल के हानि,
कर कल्याण अखिल कहानी।
कर कल्याण अखिल के हानि।
साधु अवज्ञा तुरत भवानी, साधु अवज्ञा तुरत भवानी।
साधु अवज्ञा तुरत भवानी, साधु अवज्ञा तुरत भवानी।
भगवान शंकर सांगतायत, पार्वते, ज्या राज्यात माझ्या साधू संतांचा अपमान होतो त्या राजाचा नायनाट व्हायला वेळ लागत नाही. आज शेवटचा दिवस आहे, सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे, इथून पुढे भविष्य काळात तुम्हाला कोणत्याही समाजाचा संत साधू महात्मा भेटू द्या, बौद्ध धर्माचा, ख्रिश्चन धर्माचा, मुस्लिम धर्माचा, जैन धर्माचा, हिंदू धर्माचा, त्या साधूच्या अंगावर व्यवस्थित कपडे नसू द्या, दिसायला भोळा बाबडा असू द्या, पागलासारखा दिसू द्या, त्याला तुम्हाला नमस्कार करायचा नसेल करू नका. फक्त विनंती आहे, त्याची टिंगल टवाळी करू नका. का साधू काही करणार नाही, पण भगवान बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्याचे. साधू संत को मत सता, साधू संत को मत सता, वो रो देगा, लेकिन सुनेगा उसका भगवान तुझे जड़ से खो देगा. बिभीषणानं काही केलं नाही, पण रामानं दिवा लावायला ठेवलं नाही कुळात त्याच्या.
अपमान साधू संताचा देवाला सहन होत नाही. म्हणून तुमचं सर्वांचं श्रद्धास्थान, आमचंही श्रद्धास्थान मारुती बाबांचा कायमचा अभंग. करिता देवतार्चन घरा आले संत जन, मग देव सारावे परते, संत पूजावे आरते. साधू संत, कल्पना करा, एखाद्या श्रीमंतानं महेश महाराज एका मावशीला जेवायला सांगितलं, तिच्यासोबत पाच वर्षाचं बाळ मागं लागलं होतं. आई येऊ नको बबड्या, येतो का, येऊ नको राजा, येतो, येऊ नको रे, येतो का, आईन गेलं. श्रीमंताच्या घरी जेवणाचा थाट होता, बसायला पाट, पाटीला पाट, चांदीचं ताट, वाटी चांदीची, फुलपात्र चांदीचं, ताटाला शोभेलेसे पदार्थ, श्रीखंड, बासुंदी, लाडू, गुलाबजाम, बटाटावडा, कांद्याची भजी, पापड, लोणची, बालुशाही, मालपोहे. तुम्हाला आठवण ते ते एका पाटावर सोन्याचे दागिने, एका पाटावर नवीन पातळ. एवढ्यात पिंट्यानं मम्मी ताटातला गुलाबजाम उचलला, स्वतःच्या तोंडात घातला, एकदम घरमालकानं त्याच्या कानाखाली ठेवली, गुलाबजाम सहित पडलं लेकरू खाली. पाच वर्षाचं बॉल सारखा गुलाबजाम तोंडातून उडाला, दात पडला, रक्त तोंडातून आलं, पालीसारखं तडफडून उड्या मारून रडू लागलं. त्याची आई पाटावर उभी झाली तेव्हा श्रीमंतानं हात जोडून विनंती केली, तुम्ही बसा मावशी, मागं पाहू नका, ते तिथलं चाललं, तुम्ही बसा मावशी. ती उभी झाली ना. हे नवीन पातळ तुमच्याकरताच आणलं, हे सोन्याचे दागिने तुमच्याच करताय मावशी, हे सुग्रास भोजन तुमच्यासाठीच केलं, तुम्ही सावकाशनं पोटभर जेवा मावशी. जेवल का ती माय जिच्या लेकराच्या तोंडातला गुलाबजाम पडला? उभी राहिली आणि विजेसारखी कडाडली श्रीमंतावर, रॉकेल वतून पेटव तुझं वैभव, माझ्या लेकराला मारलं नाही जेवणार मी. जसं लेकराला मारल्यावर माय सहन करत नाही, तसा साधू संताचा अपमान भगवान सहन करीत नाही. ही कथा शंकरजी माता पार्वतीला सांगतायत. बिभीषणाला खाली पाडल्यावर बिभीषण उठला बरं का पाटील, कपडे झटकले, ज्या भावानं बुट्टा भरली, लाथ घातली, त्यालाच वाकून नमस्कार केला, कारण साधू आहे ना, साधू आहे. सांगितलं, दादा वडील मरण पावले म्हणजे मोठा भाऊ लहान भावाचा बाप असतो, तू लात मारली काय, माझ्या पित्यानं मारली काय, पण मी आता श्रीरामाकडे चाललो दादा, जाताना एवढंच सांगतो, तुझं कल्याण रामाच्या शरणागतीत आहे. नमस्कार.
इथे फार मोठा प्रश्न आहे, रावण का हरला? त्याच्याकडे काय कमी आहे? झाडाचा पाला खाणारी वानर रामचंद्राकडे आहे, मोठे मोठे राक्षस सैन्यात आहे त्याच्या. का हरला? उत्तर दिलं, त्याचं मंत्रिमंडळ अयोग्य आहे. म्हणजे खुशामत करणारे आहे. डॉक्टरने रोग्याची खुशामत करू नये, गुरुन शिष्याची खुशामत करू नये आणि मंत्र्यांनी राजाची खुशामत करू नये. तिघाचाही नाश आहे. गुरुन शिष्याची खुशामत करू नये, त्याच्या माघारी चर्चा करावं. पोरग गुणाचा आहे, विद्वान आहे, माझ्याही पुढे गेलं, पण तोंडावर जर म्हटलं तर त्याचा अभ्यास थांबतो. त्याला वाटतं माझे गुरुजीच म्हणतात एक नंबरचा कीर्तनकार, आता वाचायची काय गरज आहे, त्याला थांबलं ते. म्हणून गुरुन शिष्याची खुशामत करू नये. डॉक्टरनी पेशंटची, हे आंबट तेलकट तुला खाता येणार नाही, असं कसं खाता येणार नाही, मला तर हे जमत नाही, बरं ठीक आहे खा. ही खुशामत झाली. काय होईल? पेशंट दुरुस्त व्हायच्या आधी अंत्ययात्रा निघेल त्याची, नाश. खुशामत करू नये डॉक्टरनी पेशंटची, गुरुन शिष्याची आणि मंत्र्यानं राजाची. हे सगळे मंत्री खुशामत करणारे आहे दरबारात. चिंता क्यों करते हो, मर्द बैठे है, याला खुशामत म्हणतात. एकच मंत्री खरं बोलला, त्याचं नाव बिभीषण आहे. नीट आहे का? हे आवडीचा विषय आहे तुमचा. जो मंत्री खरं बोलला त्याच्या कंबरड्यात लाथ घातली मंत्रिमंडळातून काढला, आणि ज्याने खुशामत केली त्यांना मंत्रिमंडळात ठेवलं, म्हणून वाटोळ झालं. हे त्याचं उत्तर आहे. बिभीषण आकाश मार्गे प्रभूकडे कुठे कुठे जाते, पाळतवरती दोन ठेवले प्रभूने, एक शुक रावणाने एक शुक आणि सारण हे वानराच्या रूपात तीन दिवस रामाच्या सैन्यात आहे, तरी कोणाला तपास लागला नाही. तीन दिवस बिभीषणजी रामचंद्र प्रभूकडे आकाश मार्गे येतात तेव्हा हनुमानजी शेजारी बसले होते. विचारलं हनुमानजीला, हनुमान वो कौन है अपनी तरफ आ रहा? वही तो भगवान जिसका नाम हमने सुना हुआ, रावण का छोटा भाई विभीषण रात दिन सुमरन करता है, लंका में सीता माँ का तलाश करने मदद उन्होंने की थी, वो रावण का छोटा भाई विभीषण है. विभीषण, हाँ, मैं क्या करूँ? आप उसका स्वीकार करो.
किती स्वीकार? रावण मारायच्या आधी राजतिलक, एवढा स्वीकार. कुंकुम तिलक केला, राजतिलक. हनुमानजी म्हणाले एवढी घाई, एवढा स्वीकार म्हटलं नव्हतं मी, पार अजून रावण मारायच्या आणि याला राजतिलक करता बिभीषणाला. समजा रात्रभरात परिणाम झाला ना उद्या सकाळी रावण
विभीषण शरण आयो कियो लंका दान, ये सुनिए रावण आयो करूंगा अयोध्या दान. आज बिभीषण पाया पडला, त्याला मी लंकेचं राज्य दान केलं. समजा रात्रभरात परिणाम होऊन जर रावण पाया पडला, त्याला अयोध्येचं राज्य देईल, माझ्याच पादुका ठेवल्या भरताने येतो. आणि बिभीषणाला परिचय विचारला ना, आड पडदा न ठेवता परिचय, याला अंतकरणाची विशुद्धी म्हणतात. कोण आहे तो? रामचंद्राने विचारलं. दुसरा असता तर काय परिचय, तिखट मीठ लावून दिला असता. मी का तुमचा कार्यकर्ता, अख्ख्या गावात माझ्याच बंगल्यावर बॅनर आहे तुमचा. तुम्हाला नवल वाटल साहेब, तुमचा फोटो पांडुरंगाच्या शेजारी देव घरात रोज गोपीचंदन लावतो मी. मी कुठला परिचय बा, आड पडदा ठेवला नाही. कोण आहे तो? तुमची पत्नी ज्यानं चोरून नेली तो तुमचा वैरी रावण, त्याचा मी सक्का भाऊ आहे. इथून सुरुवात केली परिचयाला. नाथ दशानन करमय भ्राता, तुमच्या वैऱ्याचा, तुमची पत्नी चोरून नेणाऱ्याचा भाऊ आहे मी लहान. निशिचर वंश जन्मसूत्राता, राक्षस कुळात जन्म आहे माझा, माझ्या कुळाचा परिचय देतो मालक. जथा उलुकई तमपर्णे, हा चार शब्दामध्ये परिचय दिला. बरं का माहिती, चार शब्द वापरले बिभीषणाने. जथा म्हणजे कळप, उलुक म्हणजे उबड, तम म्हणजे अंधार, नेहा म्हणजे प्रेम. परिचय कुळाचा. जसं घुबडांचं अंधारावर प्रेम असतं का नाही मालक, तसं आम्हा लोकांचं पापावर प्रेम असतं. पाप प्रिय तामस देहा. ही अंतकरणाची विशुद्धी पाहिली, बिभीषणा स्वीकार झाला. बिभीषणाच्या द्वारा ते दोघं पकडण्यात आले, शुक आणि सारण, जे वानराच्या रूपात लक्ष्मणापुढे उभं केलं. विचारलं लक्ष्मण, कौन है? बोले रावण के दूत. किस लिए आए थे? तुम्हारी सेना का भेद जानने के लिए. भेद मिला हमें क्या ब्रह्मा को नहीं मिल सकता? आप तो जान प्यारी है जी. मैं चिट्ठी लिख कर देता
जाओ रावण के पास.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.